नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवीचा विषय आहे मराठी आणि या मराठी विषयासाठीची जी तुमची आकारिका मूल्यमापन चाचणी क्रमांक एक, त्यालाच आपण प्रथम घटक चाचणी असं म्हणतो, तर ही आता लवकरच जवळ आलेली आहे. तर त्यासाठीचा जो पेपर आहे हा किती मार्क्स असणार आहे, कशा प्रकारचे प्रश्न असणार आहेत, मार्किंग सिस्टीम कशी असणार आहे, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा जो विद्यार्थ्यांनो पेपर आहे हा तुमच्या सरावासाठी फॉर रेफरन्ससाठी मी इथे देत आहे. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, कारण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला एक प्रकारचा कॉन्फिडन्स येणार आहे की प्रश्न हा कशा प्रकारचा विचारला जाऊ शकतो किंवा कशा प्रकारचं या पेपरमध्ये व्याकरण दिलेलं विचारलं असेल, हे सगळं तुम्हाला ऑलरेडी माहिती असणार, त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स चांगला असणार आहे. ओके, सो त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. खाली जो बेल आयकॉन दिला आहे या बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजे इतर विषयांचे सुद्धा जे पेपर्स आहेत जेव्हा मी अपलोड करेन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल, तेही पेपर तुम्हाला बघता येतील. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. तर चला विद्यार्थ्यांनो, आपला हा जो आकारिका मूल्यमापन चाचणी क्रमांक एक चा जो पेपर आहे हा एकूण वीस मार्कांचा असणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथं तुमची माहिती भरावी लागणार, तुमच्या शाळेचे नाव, विद्यार्थ्याचे नाव, परीक्षा क्रमांक किंवा इथे तुमचा हजेरी क्रमांक असतो तो द्यावा लागणार आहे आणि जी तारीख असेल ती. तर आता यामधला प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. तर त्यातील प्रश्न पहिला बघा, साखर शाळा कोणत्या मुलांसाठी असते? तर त्याच्यापूर्वी हा जो प्रश्न पहिला आहे हा एकूण तीन मार्कांसाठी विचारला गेलेला आहे आणि एकूण तीन प्रश्न आहेत, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला एक मार्क असणार. साखर शाळा कोणत्या मुलांसाठी असते? तर याचं उत्तर आहे बघा विद्यार्थ्यांनो, ऊस तोड कामगार जे असतात तर ते त्यांच्या मुलांच्यासाठी साखर शाळा असते. तर इथं मी काय उत्तर लिहिणार, ऊस तोड कामगारांच्या मुलांसाठी साखर शाळा असते. त्यानंतर दुसरा प्रश्न, मानवाने भांडी कशापासून बनवली? विद्यार्थ्यांनो, याचं उत्तर आहे मानवाने भांडी मातीपासून, त्याचबरोबर दगडांपासून, तसेच लाकडापासून आणि चामड्यापासून ही भांडी बनवली. इथं मी लिहिते माती, ओके, तर हे झालं या प्रश्नाचं उत्तर. आता मक्यापासून कोणकोणते पदार्थ तयार होतात? तर मक्यापासून जो रवा होतो त्या रव्यापासून आपण उपमा बनवतो. तर याच्यामध्ये रवा आणि त्या रव्यापासून उपमा बनवतो. तसेच रव्यापासून सॉरी या मक्यापासून सॉस बनवता येतात, तसेच पॉपकॉर्न बनवता येतात. या मक्यापासून जे स्टार्च असतात ते स्टार्च बनवता येतात. ओके, तर असे वेगवेगळे अनेक पदार्थ आहेत जे मक्यापासून बनवता येतात. आता प्रश्न दुसरा, पुढील अर्थांच्या कवितेतील ओळी लिहा. तर यांनी अर्थ दिलेला आहे, अर्थानुसार आपल्याला कवितेमध्ये काय ओळ आहे हे लिहायचं आहे आणि यासाठी आहे चार मार्क्स. क्षणात पाऊस पडतो तर क्षणात ऊन पडते. आणि यासाठी कवितेमधली ओळ आहे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. ओके, तर ही कवितेमधली ओळ आहे. त्यानंतर दुसरं, झाडांवर घरांवर कोवळे कोवळे ऊन पडते. तर यासाठी कवितेमधली ओळ आहे, तरुशिखरांवर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. तर चला आपण लिहूयात ती ओळ. तरुशिखरांवर उंच घरांवर, तरुशिखरांवर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. ही झाली याच्यासाठीची कवितेतली ओळ. तर चला, हा प्रश्न चार मार्कांसाठी विचारला होता. तर विद्यार्थ्यांनो, आपले दोन प्रश्न तर पूर्ण झाले आहेत. तर त्याच्या पुढचा प्रश्न बघण्याआधी तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा हा पेपर जो आहे हा शेअर करा. आता प्रश्न तिसरा आहे जो की तीन मार्कांसाठी विचारलेला आहे, पुढील शब्दांचे दोन दोन अर्थ लिहा. आता याच्यामध्ये पहिला विचारलेला आहे हार. हार म्हणजे गळ्यात जो आपण हार घालतो, फुलांची माळा आपण असं लिहूयात. पहिला अर्थ आहे फु सॉरी इथे तर याचा पहिला अर्थ येणार फुलांची माळा, फुलांची माळा. आणि दुसरा हार म्हणजे याचा दुसरा अर्थ काय येणार तर पराभव. ओके, आता त्यानंतर दोन दुसरा बघा कर. कर म्हणजेच काय, तू हे कर किंवा तू ते कर आपण जे म्हणतो की त्याला आपण काय म्हणतो, करणे. आणि दुसरा त्याचा अर्थ कर म्हणजेच काय तर हात. ओके, आता याच्यामध्ये तिसरा आहे वात. वात म्हणजेच काय तर ज्योत असते त्याला आपण वात म्हणतो.
किंवा समईतली जी वात असते त्याला आपण ज्योत म्हणतो. आणि दुसरं वात म्हणजेच वारा. ओके, तर अशा प्रकारे आपण त्या शब्दांचे दोन दोन अर्थ लिहिले आहेत. झाला प्रश्न तिसरा आपला पूर्ण. चला आता बघूत आपला प्रश्न चौथा. गटात न बसणारा शब्द शोधून लिहा आणि त्यासाठी आहे दोन मार्क्स. तर खूप सोपा प्रश्न आहे. पहिला बघा, श्रीमंत, धनवान, गरीब आणि लखपती. तर यातला ऑब्व्हियसली जो वेगळा शब्द असणार आहे तो असणार आहे गरीब. त्यानंतर दुसरा आहे रात्र, निशा, प्रभात, यामिनी. तर यातला वेगळा शब्द असणार आहे प्रभात. ओके, तर चौथा प्रश्न पूर्ण झाला. नेक्स्ट आहे पाचवा प्रश्न, जो की चार मार्क्ससाठी विचारलेला आहे. सूचनेनुसार उत्तरे लिहा. पहिलं दिलेलं आहे विरुद्धार्थी शब्द लिहा आणि त्याच्यामधला पहिला आहे मृत्यू. मृत्यूला विरुद्धार्थी शब्द काय असतो? जन्म. स्थिरसाठी असतो अस्थिर. दुसरा आहे समानार्थी शब्द लिहा, समानार्थाचे. तर याच्यामध्ये पहिला आहे पावा. तर पावाला समानार्थी शब्द आहे बासरी. आणि गोप, गोपला आहे गवळी. राईट. तिसरा बघा वचन बदला, डोंगर, डो दुसरा आहे स्वप्न, तर त्यासाठी येणार स्वप्ने. त्यानंतर चौथं बघा लिंग बदला, तर याच्यासाठी मित्रासाठी येणार मैत्रीण आणि ताईसाठी येणार दादा. ओके, सो अशा प्रकारे आपण याचा हा प्रश्न सोडवला आहे. सहावा प्रश्न काय आहे हा बघा. पुढील क्रियाविशेषण अव्ययाची दोन दोन उदाहरणे लिहा. त्यातलं पहिलं आहे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. आता कालवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय, तर क्रियाविशेषणाबद्दल काळाच्या संदर्भात जो माहिती देतो त्याला कालवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतो. म्हणजे आज, उद्या किंवा आत्ता, पूर्वी, नेहमी ही झाली त्याची उदाहरणं. तर या अव्ययाची उदाहरणं बघा काय काय आहेत. आज किंवा उद्या, म्हणजे आता बघा उदा समजा याचं आपण वाक्य घ्यायचं झालं तर आज शाळेला सुट्टी होती, किंवा दुसरं वाक्य उद्यावरून आपण काय देऊ शकतो, उद्या आम्ही ट्रीपला जाणार आहोत. तर आपण कधी ट्रीपला जाणार आहोत याविषयी त्यांनी माहिती दिलेली आहे, म्हणून त्याला कालवाचक असं म्हणलेलं आहे. आज जाणार आहोत म्हणजे आजच्या बद्दलची माहिती दिलेली आहे, उद्या देणार आहे, जाणार आहे म्हणजे उद्याबद्दलची माहिती दिलेली आहे. त्यानंतर स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. तर क्रियाविशेष असे क्रियाविशेषण अव्यय की जे त्या स्थळाविषयीची माहिती देतात त्याला स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. फॉर एक्झाम्पल दूर किंवा जवळ किंवा चोहीकडे, इथे तिथे ही झाली स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. तर उदाहरण लिहिते बघा, दूर, जवळ किंवा चोहीकडे किंवा इथे तिथे ही सुद्धा स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत. आता तिसरा आहे संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय. तर त्या क्रियाविशेषणामध्ये संख्येचा उल्लेख केलेला असतो, म्हणजेच तीनदा, चारदा, हजारदा, अनेकदा, मोजक्याच वेळा असं याला क्रियाविशेष संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. फॉर एक्झाम्पल इथं आता मी लिहिते चारदा किंवा मोजकेच. आता याचं जर वाक्य बघायचं झालं तर सरांनी सीमाचा पेपर चारदा तपासला किंवा दीपाली मोजकेच बोलते. तर याच्यामध्ये त्या संख्यावाचक संख्येशी रिलेटेड त्यांनी ते माहिती दिलेली आहे, म्हणून त्याला संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतो. आता चौथा आहे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे एखादी क्रिया कशा प्रकारे घडते हे सांगण्यासाठी या रीतिवाचक क्रियाविशेषणाचा क्रियाविशेषण अव्ययाचा उपयोग केला जातो. फॉर एक्झाम्पल आता याच्यामध्ये आपण उदाहरण सांगूयात की राम उभ्याने गटागटा पाणी पितो, तर त्याची रीती किंवा तो कशा प्रकारे क्रिया करतो हे याचं उदाहरण आहे. त्यानंतर बघा, विवेक भरभर जेवतो. आता यामध्ये उदा-, उदाहरण काय येणार, भरभर. काय तो कसा जेवतो, भरभर जेवतो. किंवा इथं आपण पहिलं वाक्य काय घेतलं तर तो गटा उभ्याने गटागटा पाणी पितो, तर उभ्याने किंवा उभं राहून तो गटागटा पाणी पितो. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे स्था कालवाचक, स्थलवाचक, संख्यावाचक आणि रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे आपण दोन दोन उदाहरणं आणि त्याची वाक्य सुद्धा कशा प्रकारे येतील हे बघितलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी तुमचा हा मराठी विषयाचा जो पेपर आहे हा कशा प्रकारचा असणार हा मी तुम्हाला फॉर रेफरन्स दाखवलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.